नमस्कार मंडळी, मी आहे चिकी आणि स्वागत आहे the chiki टॉक्समध्ये. आज आपण बोलणार आहोत एका गोष्टीवर जी आपल्यापैकी सगळ्यांनी अनुभवली आहे, Overthinking. तुम्हाला कधी असं झालंय का की छोट्या छोट्या गोष्टींवर मन सतत विचार करत राहतं, जणू मेंदूतल्या विचारांची गर्दी कधी थांबतच नाही? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. Overthinking म्हणजे काय? सोप्या शब्दांत डेफिनिशन, रिअल लाईफ एक्झाम्पल, रात्री व्हॉट्सअपवर रिप्लाय न आल्यामुळे सिनॅरिओ बनवणं. रिलेटेबल मराठी ह्युमर, तो सीन करून रिप्लाय करत नाही म्हणजे नक्की काहीतरी बिघडलंय. सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट, मेंदू प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला डिझाईन झालेला, पण ओव्हरथिंकिंगमध्ये तो इमॅजिनरी प्रॉब्लेम्स तयार करतो. एक्झाम्पल, एक्झाम रिझल्ट येण्याआधीच फेल झाल्याची कल्पना करून रडायला लागतो. ओव्हरथिंकिंगचे दुष्परिणाम: झोप न लागणं, अँझायटी आणि स्ट्रेस, कॉन्फिडन्स कमी होणं, डिसिजन घेण्याची कपॅसिटी झिरो होणं.
राईट it down म्हणजे विचार डोक्यात न ठेवता कागदावर लिहा. सेट टाइम टू थिंक म्हणजे ठराविक 10 मिनिटं वरी टाइम द्या, मग स्टॉप. फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे चालायला जा. बॉडी ॲक्टिव्ह झालं की ब्रेन शांत होतं. डिस्ट्रॅक्ट विथ क्रिएशन म्हणजे काहीतरी नवीन शिका किंवा करा. ब्रीदिंग माइंडफुलनेस म्हणजे श्वासावर फोकस करा, ब्रेन रिसेट होतं. Overthinking थांबवण्यासाठी सर्वात सिंपल पण पॉवरफुल उपाय म्हणजे ॲक्शन घेणं. विचार करत बसण्यापेक्षा छोटं पाऊल उचललं की मन आपोआप शांत होतं. लक्षात ठेवा, Overthinking grows in silence, but it dies in action.
एक माणूस रोज ऑफिसमधल्या छोट्या गोष्टींवर विचार करत राहायचा. बॉस मला गुड मॉर्निंग म्हणाला नाही म्हणजे तो माझ्यावर नाराज आहे का? माझ्या कलिगने मला लंचला बोलावलं नाही म्हणजे ती मला इग्नोर करते का? त्याचा परिणाम असा झाला की तो माणूस ऑफिसमध्ये कामावर फोकस करूच शकत नव्हता. मित्रांनो, Overthinking म्हणजे जणू काही कार चालू आहे पण गिअर न्यूट्रलमध्ये. इंजिन गरम होतो पण डेस्टिनेशन कधी गाठत नाही.
आपण Overthinking म्हटलं की फक्त वरी करणे असाच समजतो, पण खरं म्हणजे त्याचे प्रकार आहेत. डिसिजन Overthinking. दुकानात दोन जीन्स पाहिल्या, एक निळी, एक काळी. कुठली घ्यावी? ही घेतली तर ती चांगली होती का? किंवा डिस्काउंट मिस झाला तर? रिझल्ट, खरेदीच होत नाही. Relationship overthinking.
तो कॉल का करत नाही? तिने स्टेटस माझ्यासाठी टाकलं का? रिझल्ट, रिलेशनपेक्षा विचार जास्त जिवंत. फ्युचर Overthinking, 10 वर्षांनी मी कुठे असेन? सक्सेसफुल की फेलियर? रिझल्ट, प्रेझेंट एन्जॉयच होत नाही. पास्ट Overthinking, तेव्हा मी असं बोललो नसतो तर बरं झालं असतं किंवा जर मी ती एक्झाम दिली असती तर आयुष्य वेगळं असतं. रिझल्ट, रिग्रेटवर वेळ वाया. हे प्रकार ऐकल्यावर लक्षात आलं का? Overthinking म्हणजे एकाच धाग्याची वेगवेगळी गाठ आहे.
Overthinking चं विज्ञान. आपल्या ब्रेनमध्ये दोन मेजर सिस्टम्स असतात, Prefrontal cortex, planning, decision making, आणि अमिगडला, फिअर सेंटर. जेव्हा आपण Overthinking करतो तेव्हा अमिगडला जास्त ॲक्टिव्ह होतं. तो सतत रिस्क, फिअर, वरी सिग्नल्स देतो. प्रीफ्रंटल कॉर्टेक्स सोल्युशन्स देतो, पण फिअर एवढा जास्त असतो की तो ऐकूच येत नाही. म्हणजे ब्रेनमध्ये युद्ध सुरू होतं, लॉजिक विरुद्ध फिअर. आणि फिअर जिंकला की आपण अनालिसिस पॅरालिसिसमध्ये अडकतो. एका इंजिनिअरिंग स्टुडंटची गोष्ट. तो प्लेसमेंट इंटरव्ह्यूला जाणार होता. त्याने 2 आठवडे इंटरव्ह्यूबद्दल विचार केला. जर रिजेक्ट झालो तर? जर इंग्लिश नीट बोललो नाही तर? माझ्या फ्रेंड्सला जॉब मिळाली आणि मलाच नाही मिळाली तर? रिझल्ट, तो इंटरव्ह्यूच्या दिवशी इतका नर्वस झाला की सिम्पल क्वेश्चनसुद्धा आन्सर करू शकला नाही. मित्रांनो, तो फेल झाला कारण नॉलेज कमी होतं म्हणून नाही, तर Overthinking मुळे कॉन्फिडन्स गायब झाला.
Overthinking चे लपलेले दुष्परिणाम. Overthinking केवळ स्ट्रेस नाही, तर अजूनही सटल नुकसान करतं. क्रिएटिव्हिटी मारून टाकतं. जेव्हा ब्रेन सतत वरीमध्ये असतो, तेव्हा इमॅजिनेशनसाठी जागाच उरत नाही. दुसरं, ऑपॉर्च्युनिटीज मिस होतात. जास्त विचार करत बसलो की डिसिजन घ्यायलाच उशीर होतो. ऑपॉर्च्युनिटी वाट बघत नाही. तिसरं, सोशल लाईफ खराब होतं. एखाद्याने एक वाक्य बोललं, आपण त्यावर ॲनालिसिस करत राहतो. त्याला काही अर्थच नसतो, पण आपण रिलेशन बिघडवतो. चौथं, हेल्थ ब्रेकडाऊन. Overthinking म्हणजे कॉर्टिसॉल हार्मोन वाढतो. कॉर्टिसॉल जास्त झालं की BP, heart issues, digestion problems होतात. म्हणजे Overthinking हे इनव्हिजिबल स्लो पॉइझन आहे.
एक ऑन्टरप्रेन्युअर संदीप, तो नवी कंपनी सुरू करायचा विचार करत होता, पण त्याने महिन्याभर फक्त सिनेरिओज तयार केले. जर मला फंडिंग मिळाली नाही तर? जर ग्राहकांनी एक्सेप्ट केलं नाही तर? जर लॉस झाला तर? 3 महिने गेले आणि दुसऱ्याने तीच आयडिया मार्केटमध्ये आणली. संदीपला आयुष्यभर खंत राहिली. मित्रांनो, कधीकधी Overthinking मुळे फेलियरपेक्षा मोठं नुकसान होतं, ऑपॉर्च्युनिटी गमावणं.
Overthinking थांबवण्यासाठी ॲडव्हान्स्ड उपाय. चला, आता पाहू काही प्रॅक्टिकल टेक्निक्स. 1, 5 सेकंड रूल, म्हणजे मेल रॉबिन्सची पद्धत. एखादं काम करायचं असेल आणि ब्रेन Overthinking करत असेल, तर 5 to 1 countdown करा आणि लगेच ॲक्शन घ्या. म्हणजे कॉल करायचा आहे तर 5, 4, 3, 2, 1 म्हणताच फोन उचला. दुसरं, फॅक्ट वर्सेस फिक्शन टेस्ट. विचार आला की विचार करा, हे फॅक्ट आहे की माझ्या कल्पनेतलं फिक्शन? 80% विचार फिक्शन असतात. तिसरं, प्रेझेंट अँकर. ब्रेन फ्युचर किंवा पास्टमध्ये पळतो, त्याला प्रेझेंटमध्ये अँकर करा. स्वतःला विचारा, आत्ता ह्या क्षणी माझं खरं प्रॉब्लेम काय आहे? अक्सर अँसर मिळतो, नथिंग. चौथा, मायक्रो डिसिजन्स. मोठ्या डिसिजनपेक्षा त्याला लहान स्टेप्समध्ये डिव्हाइड करा. जसं ही नोकरी सोडावी का? तर लगेच नाही. पहिला स्टेप, नोकरी सोडली तर ऑप्शन्स काय आहेत ते लिहा. पाचवं, सेल्फ टॉक रिफ्रेम. आपण स्वतःशी काय बोलतो ते महत्वाचं. म्हणजे मी फेल झालो तर बदलून मी शिकून इम्प्रूव्ह झालो तर असं म्हणा.